नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
The Buddhist Society of India तथा Bhartiya Bauddh Mahasabha रायगड दक्षिण विभाग अंतर्गत तालुका शाखा तळा यांच्या विद्यमानं तळा येथे नुकतेच रामदास राघो शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर पार पडलंय. कार्यकर्ता शिबिरासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र राज्य सरचिटणीस अशोक केदारे गुरुजी, महाराष्ट्र राज्य संस्कार उपाध्यक्ष विजय कांबळे गुरुजी यांना पाचारण करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी तालुका तळा शाखेच्या कामकाजासाठी संपर्क कार्यालय स्थापन केलं असून या कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य पदाधिकारी अशोक केदारे आणि विजय कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलंय. तदनंतर मानव आदर्शांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात तालुका तळा संस्कार उपाध्यक्ष नरेश मोरे गुरुजी यांनी सूत्रपठण केलंय. कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन रायगड जिल्हा दक्षिण विभाग अध्यक्ष संतोष जाधव गुरुजी यांनी दीप प्रज्वलन करून केलंय. कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराप्रसंगी आलेल्या तालुका पदाधिकारी, धम्म उपासक उपासिका यांनी आपापली ओळख करून दिली आहे. कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरामध्ये जवळपास 4 विषयांवर प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये प्रामुख्यानं the Buddhist Society of India या संस्थेची ध्येय, उद्दिष्टे आणि मिशन, तसेच कार्यकर्त्यांची आचारसंहिता आणि प्रबोधन करण्याची आचारसंहिता या विषयावर अशोक केदारे गुरुजी यांनी महत्त्वपूर्ण मुद्दे विशद करून सखोल असं मार्गदर्शन केलंय. तसेच शाखेच्या कामकाजाची पद्धत आणि हिशोब लिहिण्याची पद्धत आणि पदाधिकाऱ्यांची जबाबदारी काय आहे याबाबत विजय कांबळे गुरुजी यांनी साध्या सोप्या भाषेत मार्गदर्शन केलं. कार्यकर्ता प्रशिक्षणार्थी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यामध्ये भास्कर माळी, महादेव गव्हाणे, पांडुरंग गव्हाणे, मनोहर गायकवाड, महिमाताई जसवलकर, अनंत मोरे आदी प्रशिक्षणाधारी व रामदास शिंदे यांनी आपले अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलंय. या प्रसंगी रायगड जिल्हा दक्षिण विभागाचे कोषाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, संघटक सूर्यकांत तांबे, बापू कांबळे, महिला संरक्षण विभाग साक्षीताई गायकवाड, जिल्हा महिला संघटक सारिकाताई नागते, बौद्धजन पंचायत समिती तळा तालुका अध्यक्ष अनंत मोरे आणि त्यांची कार्यकारिणी, तसेच तळा तालुका संपूर्ण पुरुष कार्यकारिणी आणि तळा तालुका महिला अध्यक्षा सुषमाताई शिंदे आणि त्यांची संपूर्ण महिला कार्यकारिणी उपस्थित होती. या शिबिराचं सूत्रसंचालन सुरेंद्र शेलार तर आभार तळा तालुका सरचिटणीस गणपत जगताप यांनी केलं. या शिबिरासाठी आलेल्या पदाधिकारी, धम्म उपासक उपासिका यांच्यासाठी तालुका शाखेनं भोजनाची व्यवस्था केली होती. सरणतय घेऊन कार्यकर्ता शिबिराचा समारोप करण्यात आला.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.